नमस्कार मित्रांनो, आज रायगड एक्सप्रेस नाही तर वाला एक्सप्रेसने आम्ही निघालो आहे कोकणात. ते म्हणजे आपल्यासोबत असणार आहेत साठेभाऊ, राकेश भाऊ आणि बिट्टू. आणि आता आपण निघालो आहे अचानक, आणि का निघालो आहे ते तुम्हाला माहीत पडेलच. चला तर भेटू. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आम्ही थेट धाव घेतली पवई विक्रोली लिंक रोडला आणि पवई विक्रोली लिंक रोडच्या मदतीने जाऊन पोचलो ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. ईस्टर्न एक्सप्रेसला जाताच आम्ही चालू केलं आमचं म्युझिक सिस्टम. वाला एक्सप्रेसचं म्युझिक सिस्टम आम्ही नेहमी वाजवत असतो आणि ते वाजवत आम्ही निघालो थेट मुंबई गोवा हायवेच्या दिशेने. शाम मस्तानीच होती, कारण एक गाडीत चार मित्र आणि गावचा प्रवास. आणि प्रवासादरम्यान लागली होती लघुशंका म्हणून थांबलो होतो. त्या संधीचं सोनं करत बिट्टूने काढले त्यांनी फटाके आणि सुरू झाला तो फटाके वाजवायला. वडखळ ते कोलाड दरम्यानचा खडतर प्रवास पार करून जाऊन पोचलो गोरेगाव ST कॅन्टीनजवळ. ST कॅन्टीनला नाश्ता केला आणि तिथून पुन्हा निघालो घरच्या दिशेने. घरचा प्रवास करत असताना सकाळ झाली होती म्हणून सकाळची भक्तिगीते लावत आम्ही प्रवास केला. मस्त तो बाजूला असणारा हिरवळ आणि सकाळचा सूर्योदय या गोष्टी आनंद घेत आम्ही भक्तिगीते ऐकत निघालो गावी.
जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. येथे सर्व काळ करावा मुक्काम.
सकाळची भक्तिगीते ऐकत थेट जाऊन पोचलो मुक्काम पोस्ट काळकीचा कोंड, जे माझं गाव आहे. आणि सुरुवातीला गावी येताच आपल्याला लागते नदी. नदीवरती थोडा वेळ थंड वातावरणाचा आनंद घेतला आणि थेट जाऊन पोचलो गावी. गावी पोचलो आणि घर थोडं स्वच्छ करून घेतलं आणि निघालो गावचा फेरफटका मारण्यासाठी. गावचा फेरफटका मारला आणि नंतर थेट मित्रांना घेऊन जाऊन पोचलो आपल्या साई गणेश मंदिरामध्ये. साई गणेशांचा आशीर्वाद घेऊन थेट जे आपलं महत्त्वाचं काम होतं ते करायला निघालो. ते आपल्या वरच्या डोंगरामध्ये तिथे होते आपण जून महिन्यात लावलेली आंब्याची झाडं. ते बघायचं होतं आपल्याला, त्याची वाढ कशी झाली आहे.
गवत खूप वाढलं होतं. गवतामधून रस्ता काढत थेट आपण जाऊन पोचलो जिथे आपण आपले आंब्यांची लागवड केली होती. आंब्यांना पाहून खूप आनंद झाला. खरंच बऱ्याच दिवसापासून गावी जाऊन आंब्यांना बघण्याची इच्छा होती, पण काही कारणास्तव शक्य होत नव्हतं. आणि शेवटी पावसाळा संपला आणि आपण वेळात वेळ काढून आपल्या लावलेल्या झाडांना पाहण्यासाठी गेलो आहे. त्यानिमित्ताने आपल्याला गावी फिरण्याची मजा देखील घेता आली आहे. आणि गवत खूप वाढलं आहे आणि ते गवत खूप वाढलं आहे आणि ते कमी होण्यासाठी आपल्याला काहीतरी उपाय करावा लागेल. आंब्याची लागवड केल्यापासून बऱ्याच अशा यूट्यूबच्या व्हिडिओ बघत असतो. म्हणतात ऑक्टोंबर महिन्यामध्ये आंब्यांना पालवी येते आणि ते जवळून मी आता पाहतो आहे. आणि ऑक्टोंबर महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्या आंब्याच्या झाडांना चांगली पालवी आलेली आहे. म्हणजे आपली आंब्याची झाडं जमिनीमध्ये चांगली मूळ धरून उभी राहिलेली आहेत आणि ते पाहून खूप आनंद झाला. आणि हा गवत कमी करण्यासाठी तात्पुरता उपाय म्हणून आपले संजय भाऊ त्यांनी एक उपाय सांगितला. हे कुठली ही झाडं?
गिरीपुष्प.
गिरीपुष्प. हे गिरीपुष्पाचं झाड आहे, त्याला आपण इथून तोडलं आहे.
तिथं कुठं टाकतोय? तिथं टाक.
आणि आपल्या जी आंब्याची झाडं आहेत त्याच्या शेजारी आपण टाकलं आहे. त्याने काय होईल, जे गवत आहे ते मरायला मदत होईल. आपण हा छोटासा प्रयत्न केला आहे आणि याची माहिती आपले संजय दादांनी दिली आपल्याला. गिरीपुष्प बघूया किती मरतो.
वरती का नाही टाकत आहे?
वाला बॉईजच्या मदतीने आपण आंब्याच्या झाडांची पाहणी केली आणि रस्त्यावर काटे लावून थेट निघालो परतीच्या प्रवासाला. आणि हा परतीचा प्रवास इथेच संपलेला नाही आहे. आपण रायगडवरून थेट जाणार आहोत संगमेश्वरला, राकेश भाऊंच्या गावी. तर आपण तो प्रवास आपल्याला दाखवणार आहोत तुम्हाला. चला, बाय बाय.